स्वामी सांगतात, न थकता न थांबता प्रयत्न करणाऱ्यांसमोर कधीकधी नशीबसुद्धा हरतं. रोज काहीतरी उपयुक्त वाचून, ज्ञान वाचून आत्मसात करायला शिका. स्वामी सांगतात, जसा आपण विचार करतो तसेच आपण घडत जातो. जीवनात असं काम करा की नाव होऊन जाईल, नाहीतर असं नाव करा की लगेच काम होऊन जाईल. विद्वत्ता सगळ्यांमध्ये असते, त्यानुसार जगण्याचं धैर्य मात्र सगळ्यांमध्ये नसतं. स्वामी सांगतात, कुठल्याही क्षेत्रात यशस्वी व्हायचे असेल तर अपयश पचविण्यास शिका. तुमचं आनंदी राहणंच तुमच्या शत्रूकरिता सर्वात मोठी शिक्षा आहे. प्रत्येक पतंगीला माहिती असतं की शेवटी कचऱ्यात जायचंय, पण त्याच्या अगोदर आकाश गाठायचंय. जीवनसुद्धा हेच मागत असतं. स्वामी सांगतात, आनंदी राहायचं असेल तर अपेक्षा स्वतःकडून ठेवा, समोरच्यांकडून नव्हे. ज्या व्यक्तीने कुठली चूक केली नाही त्या व्यक्तीने जीवनात काहीही नवीन करण्याचा प्रयत्नच केला नाही. दुःख विभागल्याने कमी होतं आणि सुख विभागल्याने वाढते. स्वामी सांगतात, आजारी पडू इतके खाऊ नये, कर्ज जास्त प्रमाणात होईल इतके कर्ज काढू नये आणि भांडण होईल इतके बोलू नये. व्यक्तिमत्व व वागणे चांगले नसेल तर दिसण्याला काहीही अर्थ नाही. खूप कमी लोक आपल्या आयुष्यात सुख आणि आशीर्वाद घेऊन येतात, पण खूप जास्त लोक कटू अनुभव आणि शिकवण देण्यासाठीच येतात. स्वामी सांगतात, जीवनात अगदी सरळ मार्गी असणे देखील नुकसानकारक ठरू शकते. ज्या माणसाकडे चांगल्या व उत्तम विचारांचा भक्कम पाया नाही त्याची आयुष्याची इमारत उभीच राहू शकत नाही. सुखी जीवनाची गुरुकिल्ली म्हणजे सद्गुरूंची न चुकता नित्य उपासना व नामस्मरण करणे. जेव्हा स्वामींचे नाम घेऊन करतो आपण स्वामींची भक्ती, मनाच्या अंतरी जागते अलौकिक शक्ती. पहाट होई स्वामींच्या दर्शनाने, संकट दूर होई त्यांच्या स्मरणाने, सुख लाभेल नेहमी सर्वांना त्यांच्याच आशीर्वादाने. तुम्हीच केली सारी किमया, कृतार्थ होई माझी काया, त्रिदेवांचा अवतार तुम्ही स्वामीराया, वंदितो तव चरण गुरुराया. संपूर्ण जीवन आपले ज्यांच्या चरणी अर्पण, त्या स्वामींचे करावे सदैव स्मरण. शिकवितात ते जगण्याचे सार, तेच आहेत आमचा आधार. स्वामींमुळेच होतो भवसागर पार. स्वामी माऊली नेहमीच करती भक्तांचा उद्धार. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ.